शहर विजय.
सचिन सटाले, सचिन भाऊ हगवणे, माजी उपसरपंच पैलवान व्यासपीठावरती या.
ओमकरे बारामती रेड, देवराज हरे बारामती, देवराज हरे Baramati red, Akash Dubey Daund blue. यानंतरच्या कुस्तीसाठी आखाड्याच्या जवळ येऊन थांबायचे.
रेडला अटेन्शन कर रे, रेडला अटेन्शन, लांग धरायची नाही म्हणून.
चालू कुस्तीनंतर जय जावळकर रेड, जय गोडांबे ब्लू तयार राहायचंय.
चालू कुस्तीनंतर वेदांत दनकोडे लालपट्टी द्यायचे, नयन वाघ निळपट्टी.
चालू कुस्ती गुणफलक लाल 2 निळा 0.
35 नंतर 38 किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होणार आहे. 38 किलोच्या कुस्त्यांनी कुस्तीगिरांनी तयार राहायचे. राज बिचकेटकर रेड कॉस्ट्यूममध्ये तयार राहायचे. राम इनामके ब्लू कॉस्ट्यूममध्ये. Sai Chitole red costume, Yashraj Kolatkar
hello.
निळा costume.
Hello hello. Bharatiya Janata party पक्षाचे महामंत्री आदरणीय राजेशजी पांडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
Rudra Wadkar red costume, Rajmate निळा कॉस्ट्यूम.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं राजेशजींचं मनपूर्वक स्वागत.
अतिशय काटा लढती पहा, चारही मातीच्या आखाडे चालू आहेत, म्हणून आजचं सत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. दुपारी मात्र तमाम कुस्ती शिकवणे अगदी वेळेवरती आपलं कौतुक करण्यासाठी शाबासकीची थाप, पैलवानांना शुभेच्छा देण्याचे राज्याचे मुख्यमंत्री येत आहेत, नामदार देवेंद्रजी फडणवीस
संपलेल्या कुस्तीमध्ये
लाल 4 निळा
साहेब.
स्वराज गोळे, ए गोळे बरोबर, स्वराज गोळे.
1. चालू कुस्ती गुणफलक लाल 4 निळा 1.
अनेक आमदार, मंत्री, नगरसेवक, असंख्य कार्यकर्ते येणार आहे.
वेदांत धनकोडे चला लालपट्टी. वेदांत धनकोडे.
त्यामुळं वा
भारतीय जनता युवा मोर्चा
नयन वाघ,
शाबास.
महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आदरणीय सुशील भाऊ मेंगडे यांच्या ठिकाणी आगमन झालंय.
नयन वाघ चला. चालू कुस्तीनंतर
लाल 8 निळा 1.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या
ओम कांबळे
चालू कुस्तीचा गुणफलक
वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत.
लालपट्टी द्यायचे आणि पवन खडतोडे निळ्या पट्टीमध्ये यायचे.
हॅलो हॅलो, या ठिकाणी आपल्या कुस्ती स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे. तत्पूर्वी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश महामंत्री आदरणीय राजेशजी पांडे, भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेशाचे महामंत्री आदरणीय सुशीलभाऊ मेंगडे या दोनही मान्यवरांचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. स्पर्धेचे दोनही संयोजक आदरणीय धीरजजी, आदरणीय पुनीत दादा हे देखील या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत.
लाल 9 निळा 1.
आले आले नाही, ओपन ओपन ह्याचं द्या, स्कोरशीट द्या. हा 86 किलो आपण सगळाच गट घेतो, एक राऊंड पूर्ण. 86 सगळे पैलवान तयार राहा, पूर्ण राऊंड होणार आहे, त्यानंतर ओपन होईल.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
86
सूरज कोळेकर बारामती
तयार राहा सगळे.
विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला जय जावळकर हवेली,
संयोजन समिती
जय गोडांबे.
अमर आवळे, विशालजी ठुमके, आनंद पाटील.
हॅलो,
आनंद पाटील सकाळपासूनच अगदी
भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी यांच्या ठिकाणी आगमन झालंय. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत.
चालू कुस्तीनंतर शिवम महाले मुळशी लालपट्टी, गणेश तरंगे इंदापूर निळीपट्टी तयार व्हायचंय.
हॅलो.
पेन एक डबल आणला होता मी तुम्हाला द्यायला, डबल होता यायला कुठे गेला. हे घ्या ते, म्हणजे टेन्शन नाही आहे ना.
चालू कुस्तीनंतर ओम कांबळे लाल पट्टी जायचंय.
चालू कुस्तीचा स्कोर आहे लाल 8, निळा 6.
पवन खरतोडे निळा पट्टी.
दुसऱ्या फेरीला प्रारंभ. कुस्तीचा गुणफलक आहे संदीप पुणे शहर 8, अथर्व इंदापूर 6.
संपलेल्या कुस्तीमध्ये जय गोडांबे पिंपरी चिंचवड तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला शिवम महाले मुळशी लालपट्टी, पट्ट्या सोडा रे पट्ट्या.
हॅलो हॅलो. कसबा विधानसभा मतदारसंघाचे सरचिटणीस प्रशांतजी सुर्वे यांचं सहर्ष स्वागत.
गणेश तरंगे इंदापूर निळपट्टी.
असं ना, लढत नाही कोणी आज.
चालू कुस्तीनंतर प्रणव चव्हाण मुळशी लालपट्टी, सार्थक लोखंडे खेड निळीपट्टी तयार राहायचे.
हा हो हो हो. काय करायचं आहे आहे नाही
प्रणव लांडगे हवेली लालपट्टी विरुद्ध सर्वेश उमरदंड निळीपट्टी तयार राहायचंय.
या 16 चालू करू आपण, आहे ना. पलीकडे एक राऊंड झाला तरी हरकत.
Devraj Hare red, Akash Dubey.